प्रत्येक वेळी या नेत्यांच्या बोलण्यातूनच, विश्लेषणातूनच आढावा घ्यावा किंवा यांचा नरेटिव्ह बोलण्यातूनच उघडा पाडावा असं काहीही नाही. मनोरंजनाच्या माध्यमातून सुद्धा या लोकांचा खोटारडेपणा आणि खोटा प्रचार, खोटा नरेटिव्ह उघडा केला जाऊ शकतो. आणि म्हणूनच आम्ही काही हास्य मालिका केवळ मनोरंजनाच्या दृष्टिकोनातून आमच्या MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलवर सुरू केलेल्या आहेत, ज्यांना तुमचा भरपूर प्रतिसाद मिळतोय. मित्रांनो, हा प्रतिसाद, हे आशीर्वाद, हा पाठिंबा आणि सहकार्य पुढेही असंच राहू द्या. आज आम्ही उबाठा गटाची हास्यजत्रा या हास्य मालिकेतला पुढचा भाग सादर करत आहोत. तेव्हा आजचा हा भाग आवर्जून बघा, पूर्ण बघा, कारण आजचा हा भाग खरंच खूप विशेष आहे, खास आहे. आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर छोटीशी विनंती, जर तुम्ही महाप्रपंचचे नवे दर्शक असाल तर कृपया MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला नक्की लगेच सबस्क्राईब करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे रंगतदार व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता वेळ न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या हास्य मालिकेच्या खास भागाला, उबाठा गटाच्या हास्य जत्रेला.
साहेब, उबाठा सेनाकडून आरोप करण्यात आलेला आहे की आपल्याची कदाचित कुठली एखादी फाईल उघडली असणार म्हणून आपण आपली भूमिका बदलली, त्यावर आपल्या
मी आत्ताच माझ्या पदाधिकाऱ्यांना सांगितलं, काय असतं, कावीळ झालेले असते ना त्यांना जग पिवळं दिसतं.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
त्याच्यामुळे त्यांचे ते आत्ताच आतून बाहेर आलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांचा तसा विचार असू शकतो.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है. अरे सर क्या बात है.
आणि मला भाजपला आणि मिंध्यांना सांगायचं, जर तुमच्यात हिंमत असेल ना, मर्द असाल तर तुम्ही या वज्रमुठीचा सामना करून दाखवा.
चलो भाई देखो अब मैं क्या करता हूँ.
वारंवार आपल्याला सांगावं लागतं, मर्दपणाच्या गोष्टी कराव्या लागतात, का वारंवार बोलावं लागतं? आपल्याला काही संशय आहे का?
आज पवार साहेब म्हणाले की सर्व प्रादेशिक पक्षांनी काँग्रेसमध्ये विलीन व्हावं. आता उबाठा तर झालेलंच आहे पहिल्यापासून काँग्रेसीकरण, काय राहिलंय का शिल्लक?
नाही.
सावरकरांचा अपमान करणाऱ्यांना काय बोलतात का ते? ते बाळासाहेबांचे विचार विसरले. बाळासाहेब म्हणाले काँग्रेसला लांब ठेवा, हे काँग्रेस पासून लांब राहा, माझी काँग्रेस होऊ देणार नाही, माझी काँग्रेस होईल तेव्हा मी माझी SHIVSENA दुकान बंद करेन, बाळासाहेब म्हटलं. आणि त्या बाळासाहेबांचे विचार तुम्ही सोडले आणि खुर्चीसाठी सगळं सोडलं, कमरेवरचं सोडलं, डोक्याला गुंडाळलं.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
काय राहिलंय तुमचं? काय मिळवलं, काय घालवलं, काय कमवलं? आणि आज तुम्हाला काँग्रेसची भाषा, पाकिस्तानची भाषा बोलणाऱ्यांच्या बरोबर मांडीला मांडी लावून बसावं लागतंय.
उद्धव ठाकरे बोंबा मारतायत की दही हंडी आम्ही साजरी करणारच. अरे कर की, एकदा काय 100 वेळा कर. फक्त सगळ्यातल्या तळातल्या थरात तू उभा राहा आणि शेंड्यावरच्या थराला तुझा पोरगा आदित्य ठाकरे उभा कर आणि खेळ काय दहीहंडी खेळायची.
Rupees 100 received on PhonePe.
येणारा मुख्यमंत्री सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे असणार.
कैसा लगा मेरा मजाक?
शरद पवारांनी ते लय माहीर बरं का असले पिले सोडण्यात. बघा, पहिलं पिलू सोडलं बाहेरून पाठिंबा देतो, आता पिलू सोडलं 6 महिन्यात पडल. हा काय पद्धत आहे? ह्याला मेला का नाही ह्याचा कुठलाच अवयव नाही, ह्याचा फक्त मेंदू लॅबोरेटरीत ठेवायचा, बाकी काहीच नाही.
Rupees 100 received on PhonePe.
आदरणीय पवार साहेब, अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस, शतकातला नेता म्हणूनही आपला एक वेगळा उल्लेख आहे. एक नेतृत्व, दोन वक्तृत्व, तीन विचारधारा, चार संघटन कौशल्य. आपल्या ठाई या चारही गुणांचा संगम आहे हे सध्या महाराष्ट्रात काय भारतातला कोणीही नाकारू शकत नाही.
Rupees 100 received on PhonePe.
आणि त्या खोलीत अमित शहानी तुम्हाला नो एंट्री केली होती, मी नाही, अमित शहानी सांगितलं होतं तू बाहेर बस, तू बाहेर बस, दोन मोठी माणसं बोलतायत, तू बाहेर बस.
सोनिया गांधींनी घातली लाथ, चल हट, गेट आउट, चल हट, गेट आउट.
आम्ही बाजूला जरा थोडा फ्रेश, आम्ही बाजूला जरा थोडा फ्रेश, आम्ही बाजूला जरा थोडा फ्रेश. मला नाही आबरू मी कशाला घाबरू, मला नाही आबरू मी कशाला घाबरू.
मैं आपको आह्वान करता हूं कि जहां से आप आए हुए हैं, आप जाओ, अपने घर पे जाओ, जहां भी जाएंगे गांव में जाओ, लेकिन एक नारा आपको देना होगा, तानाशाही के खिलाफ अब की बार भाजपा तड़ी पार, अब की बार भाजपा तड़ी पार.
नहीं,
और ऐसे तानाशाही करने वाली सरकार अब हम दिल्ली आने नहीं देंगे, यही शपथ लेकर आगे हमें जाना होगा.
जब सीनियर लीडर्स बोल रहे हो तो उनकी बात को आप ध्यान से सुनिए. जब सीनियर लीडर्स बोल रहे हो तो उनकी बात को आप ध्यान से सुनिए.
मराठी में एक कहावत है की अंगात नाही बळ आणि चिमटा काढून पळ. ऐसी उनकी हालत है.
ती एक शिवसेनेने जाहिरात केलेली आहे त्याला मणिपूरमध्ये महिलांवरती अत्याचार होतोय, इकडे महिलांवरती अत्याचार होतोय. मग ती मुलगी म्हणते, लेकिन वॉर रुकवा दी पप्पा. मग तो पप्पा चिडतो, अरे वॉर रुकवा दी, वॉर रुकवा दी काय, वाट लगा दी पप्पा बोल.
औरतों के खिलाफ जुल्म नहीं रोक पा रहे, महंगाई को नहीं रोक पा रहे, बेरोजगारी को नहीं रोक पा रहे,
लेकिन वॉर तो रुकवा दी ना पापा.
देश की वाट लगा दी पापा, ऐसा बोलो बेटा.
परिवर्तन के लिए अब SHIVSENA उद्धव बाला साहेब ठाकरे पक्ष की मशाल ही चुनिए.
Adubal night life production private लिमिटेडने बनवलेल्या या उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या ज्या जाहिराती आहेत त्याच्यामधला जे पात्र आहे, हे पात्र एक पॉर्न स्टार आहे आणि हा पॉर्न स्टारच विचारतो त्या जाहिरातीमध्ये की महिलांवरचे अत्याचार कधी थांबणार.
वाट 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 लगा दी पप्पा बोल.
देश का सबसे अच्छा भाषण देने वाला नेता कौन है? जो आपको अच्छा लगता है?
उद्धव जी.
उद्धव जी का भाषण आपको पसंद है, क्या खास है उसमें?
आप देखिए जो तेवर है जो।
अच्छा,
जब मेरे करियर की मैंने शुरुआत की तो काफी सारे आप मतलब पत्रकारों ने कहा था कि अरे ये तो क्या इसको भाषण देने नहीं आता, तो मैंने वो बात मान ली और आज भी मैं मानता हूं कि मुझे भाषण देना नहीं आता.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
देश का सबसे अच्छा भाषण देने वाला नेता कौन है जो आपको अच्छा लगता है?
उद्धव जी.
और आज भी मैं मानता हूं कि मुझे भाषण देना नहीं आता.
क्या खास है उसमें?
आप देखिए जो तेवर है जो।
मला नाही आबरू, मी कशाला घाबरू.
आप देखिए जो तेवर है जो।
तसा मी काय पागल नाहीये. उद्धव ठाकरे फडतूस, मी फडतूस स्वतःला म्हणून घेतो, तर मी म्हणतो मी फडतूस आहे ना. हे धोंड्या, तर मी म्हणतो मी फडतूस आहे ना. हे धोंड्या, मला नाही आबरू, मी कशाला घाबरू.
अरे उद्धव, बोल बाबा बोल.
तर दिल्लीत आज india आघाडीची महत्वाची बैठक आहे. बैठकीत इंडियाचा पंतप्रधान पदाचा चेहरा ठरणार असल्याची माहिती देखील आता समोर येते. तर महाराष्ट्रातून उद्धव ठाकरेंच्या नावाची चर्चा सुरू झाली आहे. इंडियातील नेत्यांची उद्धव ठाकरेंच्या नावाला पसंती असल्याचं सूत्रांनी सांगितलंय.
माझ्या वर्गात मॉनिटर निवडायचा होता. सगळे पोरं म्हणाली, बोर्या तू उभा राहा, आम्ही तुला मतदान करू, आम्ही तुझा प्रचार करू, असं म्हणून मी उभा राहिलो. माझ्याकडून बिस्किटचे पुडे खाल्ले, खिसाभर चॉकलेट खाल्ले. आता मला वाटलं मीच निवडून येणार. दुसऱ्या दिवशी मतदान होतं. पोरं सकाळीच माझ्या घरी आली आणि मला म्हणाली, बोर्या आज मतदान आहे, अंडे खाऊ घाल. माझ्याकडे पैसे नव्हते म्हणून मी चुलत्याच्या कोंबडीचे अंडे चोरले, बोराला खाऊ घातले. मतदान झाले आणि मला फक्त 4च मते पडली. तेव्हापासून मी कानाला खडा लावला, कोणत्याच निवडणुकीत उभं राहायचं नाही आणि समोर पोरगी असल्यावर तर बिलकुल नाही. कार्यकर्त्यावर लय विश्वास ठेवू नका, केव्हा गेम करते ते सांगता येत नाही.
उद्धव ठाकरे भाषणाला उभे राहिले की लगेच सगळ्यांनी मनाची तयारी करून ठेवावी की आता हास्याचे धुमारे फुलणार आहेत, हास्याचा कडेलोट होणार आहे आणि आपल्या सगळ्यांना पोट धरून हसावे लागणार आहे. त्याचं कारण असं आहे की उद्धव ठाकरे बोलायला लागले की ते कुठलाही विषय कुठेही नेऊन ठेवतात. स्वतः असं काहीतरी बोलून जातात की मग त्यांची स्वतःचीच फसगत होते. तरी सुद्धा वडापाव सैनिक त्यांच्या या बाष्कळ बडबडीवर आणि बेताल बोलण्यावर टाळ्या आणि शिट्ट्या वाजवून स्वतःचं बौद्धिक सामर्थ्य किती आहे हे वेळोवेळी सिद्ध करतात. अनेकांना असा प्रश्न पडत असेल की आपली इतकी खिल्ली उडवली जाते, आपली इतकी टर उडवली जाते, याचं उद्धव ठाकरे यांना काहीच वाटत नसेल का? तर त्याचं उत्तर उद्धव ठाकरे यांनी स्वतःच दिलेलं आहे. मला नाही आबरू, मी कशाला घाबरू. खोटा नरेटिव्ह आणि खोटा प्रचार करणाऱ्या या सगळ्या नेत्यांचा खोटेपणा उघडा पडावा यासाठी आम्ही अशा हास्य मालिका तयार केलेल्या आहेत. राजकारणासारख्या गंभीर विषयातून देखील मनोरंजन होऊ शकतं हेच दाखवण्याचा आमचा या व्हिडिओमधून प्रयत्न आहे. तेव्हा हा व्हिडिओ केवळ मनोरंजन म्हणूनच बघण्यात यावा, यातून कोणाच्याही भावना दुखावण्याचा आमचा कोणताही उद्देश नाही. मात्र आपल्याकडच्या काही बोलघेवड्या नेत्यांचा बालिशपणा उघडा होणे हा देखील या व्हिडिओ मागचा तितकाच स्पष्ट आणि खरा हेतू आहे. उबाठा गटाची हास्यजत्रा या मालिकेचा आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, तुमच्या कमेंट्समधूनच आम्हाला पुढचा विषय काय असावा आणि कोणत्या विषयावर विश्लेषण करावे हे मुद्दे सुचतात. त्यामुळे आपलं मत कमेंटमध्ये नेहमी मांडत चला. अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अवश्य सबस्क्राईब करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या MAHA PRAPANCH या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करून MAHA PRAPANCH प्रमाणेच bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा मजबूत सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण आपल्या या बोलघेवड्या नेत्यांचा खोटारडेपणा उघडा पाडण्यासाठी आम्हाला तुमच्या साथीची, सोबतीची, सहकार्याची, पाठिंब्याची आणि आशीर्वादाची नितांत गरज आहे. तेव्हा MAHA PRAPANCH आणि bharat प्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आमच्या व्हिडिओजला जास्तीत जास्त लाईक करून आपल्या मित्र आणि परिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर सुद्धा करा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. तुमच्या प्रतिक्रियांसाठी आमचा कमेंट बॉक्स हा नेहमीच आतुर असतो, तेव्हा पटापट कमेंट करायला आणि तुमचं मत कळवायला सुरुवात करा. राजकीय घटना, राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.